सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे धामणगावात भव्य मिरवणुकीचे आयोजन. पुष्पा ठरले मिरवणुकीचे आकर्षण. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त धामणगाव तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थातर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे सकाळी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तापूर येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. भजन, दिंडी, झेंडे, पताका, लेझिम, जिवंत देखावे, ढोल ताशे, डीजे, श्री छत्रपती शिवाजी महाराज वेशभूषा असलेले आयुष वाघमारे व मावळे जिजामाताच्या वेशभूषेत साक्षी वाघमारे तसेच ओडिसा येथून आलेले कटप्पा टीम, ज्युनियर पुष्पा इत्यादी मिरवणुकीचे आकर्षण ठरले होते. दत्तापूर आठवडी बाजार, शहीद भगतसिंग चौक, गांधी चौक, सिनेमा चौक, लालबहादूर शास्त्री चौक होत मिरवणूक श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत आली. तेथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला प्रतिमेला हारपुष्प घालून पूजन करण्यात आले. सुंदर अशी मिरवणूक बघण्यासाठी शहरातील व शहराबाहेरील महिला, पुरुष, युवक, युवती यांनी एकच गर्दी केली होती. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या सदस्यांनी सुंदर असे मिरवणुकीचे आयोजन केले होते. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरवणुकीला दत्तापूर पोलीस आणि चौक बंदोबस्त दिला होता.